नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो फक्त इतिहास नाही, तो आहे भारताच्या अस्तित्वावरती चालवलेलं दीर्घयुद्ध. मित्रांनो, हे युद्ध फक्त जंगलात नव्हतं, हे युद्ध शहरात होतं, विद्यापीठात होतं, एन जी ओच्या नावाखाली होतं आणि सीमा ओलांडून चीन पाकिस्तानमधूनही चाललं जात होतं. एकोणीसशे सदुसष्ट पासून हजारो निरपराध आदिवासी बांधव त्यात मारले गेले, शेकडो जवानांना वीरगती प्राप्त झाली. पण आज दोन हजार सव्वीस जवळ येता येता नक्षलवाद संपत आहे आणि भारत नक्षलवादवरती विजय प्राप्त करत आहे. आज आपण नक्षलवादाचा इतिहास, त्याचा राजकीय विकास, Urban Naxal आयडिओलॉजी, परदेशी कट कारस्थान आणि सरकारने या अमानुष चळवळीला कशा प्रकारे चिरडलं हे आपण पुराव्यासह समजून घेणार आहोत. तर सर्वात पहिले आपण त्याचं नक्षलवादाचा इतिहास समजून घेऊया. नक्षलवादची सुरुवात एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पश्चिम बंगालच्या नक्षलबारी गावात चारू मजुमदार, कानू सान्याल, जंगल संताल यांच्या नेतृत्वाखाली, जे माओ झेडॉंगच्या विचाराने प्रेरित होते, अशी ही सशस्त्र क्रांती सुरू झाली. त्यांचा स्पष्ट विचार होता की त्यांना संसद नकोय, निवडणूक नकोय, संविधान नकोय, फक्त बंदुकीने सत्ता प्राप्त करायची. हे आंदोलन सुरुवातीला शेतकरी जमीनदार संघर्ष म्हणून मांडलं गेलं, पण काही वर्षातच ते भारत विरोधी हिंसक विचारधारा बनलं. आता याची सुरुवात आपण जर पाहिली तर ते नक्षलबारी विलेज पासून झाली. सुरुवातीला त्यांनी नाव दिलं त्याला Communist Party of India Marxist Leninist किंवा C P I M L. पण एकोणीसशे एकोणसत्तर नंतर त्याच्यामध्ये विविध गट विभागले गेले आणि त्याचा आयडिओलॉजिकल बेस सुद्धा बदलायला लागला. त्यात एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये पीपल्स वॉर ग्रुप हा गट आंध्र प्रदेशमध्ये सक्रिय झाला आणि हा सर्वात संघटित आणि हिंसक नक्षल गट बनला. या गटाने गन कल्चर, जंगल प्रशिक्षण आणि टार्गेटेड अटॅक यांना एक संस्थात्मक स्वरूप देऊन टाकलं. म्हणजे एक संस्थात्मक स्वरूप प्राप्त झालेला गट आंध्र तेलंगणा भागामध्ये उभा राहिला. दुसरा गट त्याच प्रकारचा माओइस्ट कम्युनिस्ट सेंटर हा बिहार झारखंडच्या प्रदेशामध्ये विकसित झाला आणि याने आदिवासी पट्ट्यामध्ये एक्स्टॉर्शन करणे, आर्म्स कलेक्शन आणि कॅडर एक्सपान्शन सपाटा लावला. नंतर तो नक्षल चळवळीचा महत्वाचा रणनीतिक घटक सुद्धा बनला. तर मित्रांनो, अटल बिहारी वाजपेयी गव्हर्नमेंट असताना बऱ्यापैकी यांच्यावरती जेव्हा कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यानंतर दोन हजार चारमध्ये यांना वाटलं की आपण एकत्रित यायला पाहिजे, म्हणून पीपल्स वॉर ग्रुप आणि माओइस्ट कम्युनिस्ट सेंटर या दोघांची युती झाली आणि नवीन जो पक्ष अस्तित्वात आला तो म्हणजे C P I Maoist किंवा Communist Party of India Maoist. आता थोडंसं मी तुम्हाला यातला पण फरक सांगतो की हे माओइस्ट काय आहेत, लेनिनिस्ट काय आहेत. तर प्रामुख्याने जी कम्युनिझमची चळवळ आहे ते सुरू करणारे फ्रेडरिक एंगल्स आणि कार्ल मार्क्स, तर यांनी ती युरोपमध्ये सुरू केली होती आणि त्यांनी त्यावेळचं जे भांडवलशाही वर्ग होतं तर त्याविरुद्ध प्रोलेटरियाट गटने संघर्ष करायला पाहिजे असं मत त्यांनी मांडलं होतं, किंवा वर्कर गटने संघर्ष करायला पाहिजे असं त्यांनी मांडलं होतं. तर वर्किंग क्लास मुवमेंट जी सुरू झाली त्यांना लेनिनिस्ट किंवा तो व्लादिमीर लेनिन जो होता रशियामधला त्याला अनुसरून ते चळवळ चालवतात. आणि मे बी फार्मिंग सेगमेंट किंवा मे बी शेतकरी गट हे माओला फॉलो करतात, कारण की शेतकरी वर्गाचा जो उठाव होता तो चीनमध्ये घडून आला असं मानलं जातं. तर यांनी सी पी I am हे स्वरूप धारण केलं आणि दोन अतिशय निष्ठुर असे हे कम्युनिस्ट गट पीपल्स वॉर ग्रुप आणि माओइस्ट कम्युनिस्ट सेंटर हे दोन हजार चार मध्ये एकत्रित आले. तसेच तुम्ही लक्षात ठेवा, त्यांनी चीन सारखंच, आता चीनची सरकार कशी काम करते, चीनमध्ये Communist Party of China C P C यांचं पॉलिट ब्युरो पूर्ण देशाला नियंत्रित करतो, कोणतीही निवडणूक होत नाही. तसेच चीन देशाची आर्मी नाही आहे, कम्युनिस्ट पक्षाची आर्मी आहे, ती म्हणजे पीपल्स लिबरेशन आर्मी. तर त्यासारखंच हे Communist Party of India Maoist C P I एमने स्वतःची आर्मी स्थापन केली, तिला नाव दिलं पीपल्स लिबरेशन गुरिल्ला आर्मी. म्हणजेच हे आता आंदोलन राहिलं नाही, हे एक ऑर्गनाइज आर्म इन्सर्जन्सी किंवा आर्म टेररिझमचं स्वरूप त्याला यांनी देऊन टाकला. तर मित्रांनो, याच्यानंतरचा जो आहे यांचा टप्पा तो म्हणजे शोषितांचा आवाज राहिला नाही, तो एक हिंसक दहशतवाद मध्ये कन्वर्ट झाला. त्यात तुम्हाला माहिती असेल की मोठे मोठे एक नक्सल अटॅक पण झालेत, जसं दोन हजार दहा मध्ये दंतेवाडा या ठिकाणी सदुसष्ट C R P F जवानांना वीरमरण प्राप्त झालं. दोन हजार तेरा मध्ये झीरम घाटी येथे विविध राजकीय नेते मारले गेले, तसेच निरपराध आदिवासी नागरिक सुद्धा मारले गेले. त्यात महत्वाचे जे नेते होते ते म्हणजे महेंद्र कर्मा, ज्यांनी Salwa Judum महत्वाची भूमिका निभावली होती, ते पण झीरम घाटीच्या त्या अटॅकमध्ये मारले गेले. तसेच दोन हजार सतरा मध्ये सुकमा या ठिकाणी पंचवीस C R P F जवानांना वीरगती प्राप्त झाली. तर <clears throat> मित्रांनो, नक्षलवादने फक्त जवानांना किंवा सिक्युरिटी फोर्सेसलाच नाही मारलंय, तर बरेचसे आदिवासी बांधव सुद्धा यामध्ये होरपळले आहेत. आणि नक्षलवाद्यांनी आदिवासी समाजाचा वापर केला, त्यांना ढाल बनवलं, भरतीचं साधन बनवलं आणि सरकारी योजनापासून जाणून बुजून दूर ठेवलं. तुम्ही विचार करा की जर त्या आदिवासी क्षेत्रामध्ये शाळा उघडली तर या मूर्खांनी जाळून टाकली, रस्ता बांधला तर या लोकांनी उडवला, मोबाईल टावर बांधलं तर या लोकांनी तोडून काढलं. कारण सोपं होतं, जर विकास झाला तर नक्षलवादीची भरती होणार नाही आणि गरीब आदिवासींना फसवता येणार नाही.
तर यात राज्याची पण हस्तक्षेपाची भूमिका होती. जसं दोन हजार पाच मध्ये छत्तीसगड सरकारने Salwa Judum सुरू केले. उद्दिष्ट स्पष्ट होता की आदिवासी बांधवांना नक्षल दहशतीतून बाहेर काढणे, त्यांना सुरक्षित कॅम्पमध्ये पोहोचवणे आणि राज्याची उपस्थिती त्या भागात निर्माण करणे. त्यावरती वाद झाले, कोर्टात चर्चा झाली, पण एक गोष्ट निर्विवाद आहे, राज्य नक्षलवाद्यांविरुद्ध आदिवासींच्या बाजूने उभा राहिला. दोन हजार अकरा साली सर्वोच्च न्यायालयाच्या एका खंडपीठाने Salwa Judum उपक्रमाला संवैधानिक आक्षेप घेत तो थांबवण्याचा निर्णय दिला. या निर्णयामागे न्यायालयाचा दृष्टिकोन मे बी मानवी हक्क आणि राज्य जबाबदारी यावर आधारित होता. मात्र सुरक्षा तज्ज्ञ आणि स्थानिक आदिवासी संघटनांना असं वाटतं, या निर्णयानंतर अनेक भागात राज्याची थेट उपस्थिती कमी झाली आणि त्याचा फायदा नक्षली गटांना झाला, यात काही बोलण्यात दुमत नाहीये. याच काळात काही दुर्गम आदिवासी भागामध्ये सुद्धा नक्षल दहशत, जबरदस्ती भरती आणि हिंसाचार वाढल्याचे दिसून आले. म्हणजे Salwa Judum एका प्रकारे आदिवासी बांधवांना प्रोटेक्ट करण्याचं काम करत होतं, पण त्या न्यायालयाच्या दुर्दैवी निर्णयानंतर ती पूर्ण सिस्टम बदलली असं पण म्हणू शकतो. आता हे झालं जंगलातल्या समस्या. दुसरा जो सेगमेंट आहे तो म्हणजे Urban Naxal. ते शहरातून चालवलेलं उघड युद्ध आपल्याला डोळ्यासमोर दिसतंय. नक्षलवाद जंगलात बंदूक घेऊन लढतात नक्षलवादी, पण त्यांचं ऑपरेशन सेंटर किंवा थिएटर कमांड ही उघडपणे शहरात काम करते. ती थिएटर कमांड म्हणजे Urban Naxal. ते दिल्ली, पुणे, हैदराबाद सारख्या शहरात बसून असते. ती आंदोलनं करते, एन जी ओ चालवते, विद्यापीठांच्या आड गडबड करत राहते देशामध्ये. सैन्य, पोलीस, राज्यविरोधी उघड प्रचार करणारी ही जी यंत्रणा शहरात कार्यरत आहे मित्रांनो, ही Urban Naxal जंगल नक्सलपेक्षा टेन टाइम्स जास्त घातक आहे. दिल्लीतील काही मोठ्या आंदोलन दरम्यान पर्यावरण किंवा सामाजिक प्रश्नाच्या आड इतक्यातच आपण पाहिलंय की कुख्यात नक्षल कमांडर माडवी हिडमा याच्या मृत्यूनंतर त्याच्या समर्थनार्थ पोस्टर्स, घोषवाक्य आणि साहित्य उघडपणे आपणास दिसून आलेत. हे पोलीस नोंदी आणि मीडिया रिपोर्टमध्ये पण दिसून आलेत. लक्षात घ्या, माडवी हिडमा म्हणजे सुरक्षा दलांवरती प्राणघातक हल्ल्याचा सूत्रधार. अनेक जवानांना त्या निष्ठुर नक्षलवाद्यामुळे वीरमरण प्राप्त झाले आणि तरीही त्याला क्रांतिकारक म्हणून रंगवण्याचा प्रयत्न आपल्या भारताच्या राजधानीतच केला गेला. तपास यंत्रणा चार्जशीटनुसार शहरी नेटवर्क करून नक्षल गटांसाठी वैचारिक समर्थन दिलं जातं, निधी उभारली जाते, कायदेशीर कवच दिला जातो आणि काही प्रसिद्ध केंद्रीय विद्यापीठ भोवती माओवादी विचारसरणीचे साहित्य, राज्यविरोधी भाष्य आणि हिंसक नक्षल कारवायांचं ओपन जस्टिफिकेशन आढळल्याची नोंद तपासात दिसून आली आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर हे लोक बंदूक उचलत नव्हते, पण बंदूक चालवणाऱ्या दिल्लीच्या रस्त्यांवर आणि कॅम्पसमध्ये नैतिक आणि बौद्धिक वैधता देण्याचा प्रयत्न या माणसांकडनं करण्यात आलाय. म्हणून Urban Naxal हे अतिशय घातक प्रवृत्ती आहे, त्यालाही ठेचून काढणं आवश्यक आहे.
आता मित्रांनो, नेक्स्ट जी सेगमेंट आहे ती म्हणजे नक्षलवाद्यांचं चीनसोबतचं कनेक्शन. नक्षलवादाचं मूळ माओवादात आहेत. मा माओवाद म्हणजे काय? चीन. त्यात माओवादी साहित्य, शस्त्रनिर्मिती तंत्र, I D design हे आपणास सीमावर्ती भागात जी सापडलेली चीनी बनावटी शस्त्र आहेत त्याचं कनेक्शन क्लिअरली स्पष्टपणे दिसून येतो. दुसरा जो अँगल येतो तो म्हणजे पाकिस्तान अँगल. पाकिस्तानची रणनीती स्पष्ट आहे. पाकिस्तानला भारताची थेट युद्ध जिंकणं अशक्यप्राय आहे, म्हणून त्यांनी भारताला आतूनच स्थिर करणे किंवा Theory of Thousand Cuts चा वापर करणे ही संकल्पना त्यांनी लष्कराशी जोडून दिली आहे. तिचा उल्लेख आपणास एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांचा जो एक जिहादी जनरल होता जिया उल हक, त्याच्या काळात ती निर्माण झालेली दिसते. नंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या काळात पाकिस्तानी लष्कर वर्तुळात ती अधिक ठळकपणे वापरली गेली. म्हणून दहशतवाद, आंतरिक स्थैर्य आणि प्रॉक्सीवार यांच्या माध्यमातून भारताला हळूहळू कमजोर करण्याची रणनीती पाकिस्तानने स्वीकारलेली दिसून येते. तसेच जे जिहादी नेटवर्क पाकिस्तानमधून ऑपरेट होतात त्यांनी नक्षलवादींशी संपर्क साधला आहे आणि नक्षलवादी गट, जिहादी गट यांच्या शस्त्रांची देवाणघेवाण होते, लॉजिस्टिक सपोर्ट दिला जातो आणि त्यांचा सामायिक शत्रू पण एकच आहे, तो म्हणजे भारत आणि भारताचं संविधान आणि भारताच्या संविधानाने चालणारी संविधानात्मक सरकार. मित्रांनो, नक्षलवाद कारवाई करत होते, परंतु आपले जे सिक्युरिटी फोर्सेस आहेत ते पण गप बसलेले नव्हते. त्या सी आर पी एफचं COBRA COBRA commando, Combat Battalion for Resolute Action किंवा मे बी आंध्र सरकारचं Greyhound किंवा विविध राज्यांचे S T F, Special Task Force यांनी नक्षलवाद्यांचा कणा मोडून काढला आणि आता बऱ्यापैकी बरेच जिल्हे नक्षलमुक्त झालेत. त्यात आपणास माहिती असेल, आपले आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट घोषणा केली आहे की एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत भारत नक्षलमुक्त होईल. ही घोषणा भावनिक नाहीये, ती आधारित आहे घडलेल्या घटलेल्या हिंसेच्या घटनांवरती. प्रभावित झालेल्या जिल्ह्यांची कमी संख्येत आपणास ते दिसून येतं. नक्षलग्रस्त भागात जो झालेला विकास आहे त्यातून ती घोषणा स्पष्टपणे दिसून येते आणि नक्षलवाद्यांचं वाढलेलं आत्मसम समर्पणाचं प्रमाण याच्यातनं आपल्याला त्या घोषणेचं महत्त्व दिसून येतो. आणि आज नक्षलवादी हे लढण्याच्या नाहीत तर पळण्याच्या स्थितीत आहेत. ते सरकारशी बोलण्याचं रिक्वेस्ट करतायत, पण सरकार त्यांच्याशी बोलायला तयार नाही. सरकार म्हणते की शस्त्र ठेवा, आत्मसमर्पण करा, मग चर्चा होईल, नाहीतर कोणतीही चर्चा नाही. मित्रांनो, नक्षलवाद्यांचा अंत म्हणजे संविधानाचा विजय, आदिवासी बांधवांचा सन्मान आणि भारताच्या अंतर्गत सुरक्षेतील ऐतिहासिक यश.
मला शंभर टक्के खात्री आहे की एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हे बंदुकीचा व्यवसाय करणारे नक्षलवादी पराभूत होतील आणि भारत, भारताचं संविधान जिंकणार. मित्रांनो, ज्यांनी भारत तोडायचा प्रयत्न केला त्यांना आज आपल्या जवानांच्या शौर्याने, विकासाच्या बळावर आणि संविधानच्या ताकदीने उत्तर मिळालं आहे. नक्षलवाद संपत आहे, Urban Naxal उघडे पडत आहेत आणि दोन हजार सव्वीस Naxal mukt Bharat कडे देश मार्गक्रमण करत आहे असं आपणास दिसून येतं. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.